कोपरगाव शहर व तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीची व शहरातील खडकी भागात पुरामुळे नुकसान झालेल्या खडकी भागातील घरांची पाहणी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी केली. युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी खडकी भागात भेट देऊन मदतही केली, परंतु स्थानिक आमदारांनी याकडे सपशेल पाठ फिरवली. याबाबत स्थानिक नागरिकांमध्ये नाराजीचा सूर आहे. कोपरगाव शहरात खडकी प्रभागात नेहमी प्रत्येक वर्षी पावसाचे पाणी हे असंख्य घरात जाऊन नागरिकांचे प्रपंच अक्षरशः वाहून जाते. प्रशासन केवळ देखावा म्हणून पंचनामे करतात, परंतु कुठलीही मदत खडकीवासियांना अद्यापर्यंत मिळालेली नाही. खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या या निदर्शनास ही बाब नागरिकांनी आणून दिली असता त्यांनी तात्काळ तहसीलदार व मुख्याधिकारी यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून तातडीने मदत करण्याचे व पंचनामा करण्याचे सूचना केली. शासनाने एखादी योजना बंद करून शेतकऱ्यांचे अश्रू पुसावे, तसेच पूरग्रस्त नागरिकांना मदत करावी, असे खासदार वाकचौरे यांनी सांगितले. तसेच खडकी भागामध्ये हा प्रश्न कायमस्वरूपी मिटवण्यासाठी नाल्याची दुरुस्ती करून उपाययोजना करण्याची सूचना त्यांनी प्रशासनाला केल्या व नागरिकांना त्यांनी दिलासा दिला व सर्वतोपरी सहकार्य करण्याचे ठोस आश्वासन दिले. त्यांच्या समेत शिवसेना उबाठा गटाचे मुकुंद सिनगर पाटील, कोपरगाव तालुका प्रमुख गंगाधर रहाणे, संजय दंडवते, शेतकरी सेनेचे तालुका प्रमुख धर्मा जावळे, ग्राहक संरक्षण कक्षाचे उपजिल्हा प्रमुख अशोक पवार, उपतालुका प्रमुख कृष्णा आहिरे, युवा सेना उपतालुका प्रमुख चंदू भिंगारे आदीसह शिवसैनिक व महाविकास आघाडीचे पदाधिकारी व स्थानिक रहिवासी, राशपचे दिनेश पवार, सामाजिक कार्यकर्ते बीजेपीचे दीपकराव जपे यांनी परिसरातील नुकसानग्रस्त भागाची सर्व माहिती खासदार यांना दिली. त्यांच्या समेत बीजेपी अल्पसंख्याक सेलचे सरचिटणीस युनुस बागवान, आरपीआयचे युवक शहराध्यक्ष पप्पू दिवेकर, खंडू वाघ, महिला बचत गटाच्या अध्यक्षा शकीला बाबी पठाण व नागरिक उपस्थित होते. सतर्क 24 तास न्यूजकरता रहीम का पठाण, कोपरगाव. धन्यवाद.
जे पूल आहे ते खोट्या नळाची, इथला नळाचा पूल आहे. हा पहिला पूल आम्हाला तुम्ही मोठा करून दिला तर बरं होईल.
बोललो इरिगेशन आणि शिवशी बोललो.
बोलले साहेब, बोलले. इरिगेशन करत नाही साहेब. हा जो नाला आहे हा ड्रेनेज विभाग आहे. ड्रेनेज विभागाकडे साहेब पैसे नाही, त्याला आपल्याला निधी द्यावा लागणार आहे आणि फक्त त्यांच्याकडून परवानगी घेऊन आपण ते काम करावं लागणार.
मीटिंग लावतो मी सर्व.
पीए साहेबाचा नंबर घ्या ना, साहेबांचा नंबर घ्या ना, नंबर आहे ना? काय अडचण आली?
पाय भरला असलं तरी पाया पडते.
पाणी घरामध्ये गेलं, घराच्या
त्यावेळेस नाही म्हणते. त्यांचे पाय भरले, यांचे पाया नको पडायला. मग
काय खासदार येले तेच आले फक्त.
तेच आले.
40 वर्षाच्या कालखंडामध्ये एकही खासदार खडकी गावात आले नाही, ते आले.
किती का हाल राहते दर वर्षाला नाही ना, एक वर्ष सुद्धा खंडत नाही.
नाही, माझ्या लक्षात आलं.
आणि बरं का, बरं का साहेब,
आणि लोकांना ते संसार वस्तू स्वतः डोळ्याने बघतात, शासन पंचनामे करतात, परंतु कुठलीही मदत भरीव अशी मिळत नाही, अशी इथले नागरिकांची तक्रार आहे. आपण याबद्दल माननीय खासदार साहेबांची चर्चा करू की या स्तरावर, शासन स्तरावर माननीय खासदार साहेबची प्रतिक्रिया घेऊ आपण. माननीय खासदार साहेब.
एकच मिनिट या म्हणजे जे खासदार होते आपले कोपरगाव याचे, म्हणजे आपल्या उत्तरचे,
कधी आलेच नाही.
10 वर्षाच्या खडकीत पाय ठेवलं नाही, पण हे आपले खासदार साहेब आतापर्यंत खडकीत 4 वेळेस येऊन गेले. तरी लोकांनी विचार करावा आणि महाविकास आघाडीचा विचार करावा, ही नम्र विनंती.
या ठिकाणी खरं म्हणजे अत्यंत मी पाहणी केली. कोपरगाव तालुक्यामध्ये कोकमठाण, त्याचप्रमाणे इतर गावांमध्ये देखील, करंजी अनेक गावामध्ये मी गेलेलो आहे. तर इथे आज या खडकी नगर शहरामध्ये, सॉरी, कोपरगाव शहरामध्ये असलेल्या या खडकी नाला वार्ड नंबर 2वर मी आज या ठिकाणी उभा आहे. या परवाच्या झालेल्या अतिवृष्टीमुळे इथे जवळ 200-250 कुटुंब बाधित झालेले आहे. या घरामध्ये पाणी घुसल्यामुळे त्यांचा सर्व संसार वाहून गेलेला आहे. तर म्हणजे हा खडकी नाला इरिगेशनच्या अधिकाऱ्यांनी तर म्हणजे मंजुरीच्या प्रक्रियेत आहे असं माझी माहिती आहे. तो ताबडतोब मी आता तहसीलदार, इरिगेशनचे अधिकारी आणि कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी तिघांशी पण चर्चा केली. तिघांनी एकत्र समन्वय करून या नाल्याची डागडुजी तात्काळ करून घ्यावी आणि या वस्तीमध्ये पाणी पसरणार नाही अशी काळजी घ्यावी. खरं म्हणजे हा वार्ड म्हणजे नगरपालिका हद्दीमध्ये नागरी सर्व सुविधा या ठिकाणी नाही, त्या देखील उपलब्ध करून द्याव्यात. अनेक वर्ष शाळेचं निधी उपलब्ध आहे पण शाळेचं टेंडर झालं नाही, शाळा बांधली जात नाही, रस्ते नीटपणे नाहीत आणि खऱ्या अर्थानं ज्या गटारी झाल्या त्याचं पण नीट ड्रेनेजचं काम देखील नीटपणे केलं गेलं नाही. उंचीवर काम आहे, खाली घरं आहेत, अशा अनेक गोष्टी आहेत. याचं देखील नगरपालिकेने याची तात्काळ दखल घ्यावी अशा मी सूचना दिलेल्या आहेत आणि या निमित्तानं आपल्यामार्फत देखील सूचना देतो.
तर म्हणजे अतिवृष्टीचा हा अहिल्यानगर जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, लातूर असेल, धाराशिव असेल आणि महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने अतिवृष्टीनं प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांचं खरं म्हणजे उभं पीक शेतामध्ये दिसतं आहे, असं पीक नष्ट झालेलं आहे पावसामुळे. ते पूर्ण आता त्याचा काही उपयोग होणार नाही अशा प्रकारची अवस्था झाली आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं हे ताबडतोब पंचनामे करून आर्थिक मदत करण्याची गरज आहे.